आता असा एक सीन आमच्या म्हणजे आयुष्यामध्ये झाला होता की होलीच्या टायमाला आम्ही पूर्ण मित्रमंडळी जंगलामध्ये लाकडं तोडण्यासाठी गेलो.
हां.
लाकडं तोडत असताना त्या दिवशी पौर्णिमा होती. पौर्णिमा होती तर आम्ही एक ठिकाणी लाकडं तोडायला गेलो. असं लाकडं तोडता तोडता तिथून म्हणजे आम्हाला एक असा भास झाला की आमच्या गावामध्ये विनाकारण म्हणजे बायका पोराशी लोक वरडतात असा भास झाला.
हं. मग तुम्हाला वाटलं का?
हा, गावात म्हणजे वाटलंच.
आवाज येत होता कानावरती?
आम्ही ते सर्व टाकून तिथनं गावाकडं आलो.
हं.
गावाकडं आलो तर गावात सगळं गाव सुमसाम झोपला होता, तसं काय प्रकार नव्हता.
हं.
म्हणून आम्ही पुढं म्हणजे चालत चालत पुढच्या गावात गेलो तर तिकडेही काय असा प्रकार नाही.
हं.
म्हणून आम्ही परत मागं आलो तर आम्हाला असं म्हणजे रानामध्ये भजन ऐकायला आलं.
अरे बाप!
तर रानामध्ये भजन ऐकत ऐकत आम्ही इथून तिथं तिथून तिथं असं म्हणजे पूर्ण भजन भजन भजन. तर आम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे वरिष्ठ मंडळींना विचारलं, बाबा हे कसं काय, हे रात्री आमच्या म्हणजे आयुष्यामध्ये अशा अशा घटना आम्ही भरपूर ओल्या केल्या, पण असं कधी घडलं नव्हतं.
हां. हं.
तर त्यांनी सांगितलं, जे यांचं आजोबा आहेत ना बापट डोरे, त्यांचे आजोबा म्हणजे त्यांच्या अंगामध्ये तिकडचं एक देवस्थान वाढत होते आणि ते रेली होते.
हं. हं. हं.
ते आज तेही त्यांच्या पण अंगामध्ये आहे तसं. आणि त्यांची जी पाठीचा बुवा म्हणून आहे तो त्यांच्या अंगामध्ये होता. तर त्यांनी ते बसल्यावर आम्ही विचारलं, बाबा जरा असं असं बघा जरा काय आहे. तर त्यांनी सांगितलं, 100 वर्षापूर्वीचा मष्टवणा होता, तुम्ही तिथं लाकडं तोडत होतात
खूप आधीचा.
100 वर्षापूर्वीचा, आणि 100 वर्षानंतर तो जागृत झाला तिथं त्या दिवशी. पण तुम्हाला ते पाठीचा बुवा म्हणून त्यांनी तिथनं हलवलं तुम्हाला, नाहीतर त्याच्या सांगाड्यात भेटलं असतं तर सगळेजण गेला असतात असं म्हणजे.
हं. हां, हां, हां.
आणि ती सत्य घटना होती, कारण आम्ही स्वतःने ऐकलं ते भजन, टाल नाल हे रानात माणसं जेवढी अख्खा गावातली पोरं होते, जवळजवळ 50-60 मुलं होती, असं एक दोन नव्हतंच.
म्हणजे आधी तिथे 100 वर्ष आधी. हां. एकानेच नाही, जेवढे माणसं गेले तेवढ्याने ते ऐकलं. हं. ते काय नाही नाही बोलताना येणार नाही, की एकालाच भास झाला की काय.
नाही नाही नाही, मी ऐकलं ना तर तुम्ही पण ऐकले ना, असं म्हणजे त्यावेळी नाही बोलता येणार नाही.
हां, सर्वांनीच ऐकलं. हं. हं.
तर तो एक अनुभव माझ्याकडं कडक आहे. आणखीन एकदा त्याच इलाक्यात जात असताना आम्ही 3-4 जण होतो.
हं.
3-4 जण होतो आम्ही. निघत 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 पारधीला जात असताना आम्हाला एक असं म्हणजे दाखवायचं की बाबा पुढं गेलं की थांबायचं, पुढं गेलं की थांबायचं, पुढं गेलं की थांबायचं.
हं.
असं आम्ही निघत निघत बऱ्याच लांब गेलो. ते पाटीचा बाबा म्हणून आहे, वाडावाला आहे, त्याचं नाव घेतलं. आम्ही त्या इलाक्यात गेलो की ते नाव घेतो.
हां.
इकडं आपल्या इकडं तिकडं समर्थांची घलाई पण आहे.
हं.
त्या तिकडं जात असताना मग आम्ही त्यांचं नाव घेतलं, तर ते म्हणजे साक्षात ते समोर म्हणजे दोघं जण दिसले आम्हाला.
दोन पुरुष दिसला आपोआप.
पुरुष म्हणजे ज्यांची नावं घेतली ते?
नाही, त्यांच्या पाया पडलो आम्ही, तर ते पुरुष आहेत ना, आम्हाला ते लांब दिसलं असं आणि म्हणजे एका वाट्याने निघून गेलं असं. आम्ही त्यांना बघितलं तर आस्ती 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 आमच्या पुढ्यातून जातात, आम्ही बघतोय, पण ते आस्ती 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 आमच्या जसं पुढं पुढं गेलं तसं मोठं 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 होत ते निघून गेलं.
गायब झालं.
आम्ही त्यावेळी काय घाबरलो नाही, कारण आमचं तिकडं एक ते पाटीचा बुवा म्हणून आहे, त्याच्या नाव घेतलं. हे असं काही घटना आमच्या आयुष्यामध्ये घटना झालेल्या आहेत आणि नाही म्हणता येणार नाही.
गावच्या ठिकाणी अशा असतात.
जर देव आहे तर भूत आहेत,
ते तर आहे.
त्याला नाकारता येणार नाही. जर किती संशोधक आले आणि किती काय केलं तरी देव आहे तर भूत आहे आणि भूत आहे तर देव आहे.
देव आहे. दोघांपैकी जर तुम्ही एक गोष्ट मानत असताल तर या दोन्ही पण आहेत.
दोघांपैकी जर दोन्ही नाहीत, हा, दोन्ही पण आहेत, नाही तर मग दोन्ही पण नाहीत.
हा, ते बरोबर बोललात. तर YASHWANT POKHALE यांनी आपल्यासोबत बरेचसे अनुभव शेअर केलेले आहेत आणि बरेच अशा गोष्टी सांगितल्या आहेत की गावी आल्याच्या नंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टींवरती लक्ष ठेवलं पाहिजे आणि कोणती खबरदारी घेतली पाहिजे. तर अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर जरूर करा. आपल्या गावच्या माणसांसोबत, गावच्या मुलांसोबत ह्या गोष्टी शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.